रंगीबेरंगी फुलांचे आणि पुष्परचनांचे सांगलीत प्रदर्शन. सांगलीमध्ये मराठा समाज संस्थेच्या सभागृहात SANGLI रोज सोसायटीने फुलांचे आणि फुलांच्या विविध पुष्परचनांचे प्रदर्शन भरवले आहे. तर सांगलीच्या रसिकांनी विविध रंगी आकर्षक फुले पाहण्यासाठी मोठी गर्दी केली आहे. सांगलीत सध्या फुलांच्या सौंदर्याची उधळण झालेली आहे. मराठा भवनच्या परिसरात पाऊल टाकताच रंगीबेरंगी फुलांचा दरवळणारा सुगंध, कलात्मक मांडणीतले नाजूक कलाकृती आणि फुलांनी सजवलेले देखावे हे सगळं डोळ्यांना नयनरम्य दृश्य सांगलीकरांना भारावून सोडत आहे. SANGLI शहरासह कोल्हापूर, पुणे, मुंबई, बेळगाव या ठिकाणावरून प्रदर्शन भरण्यासाठी फुले मागवण्यात आलेली आहेत. स्पर्धेत 250हून अधिक जण सहभागी झालेले आहेत. जरबेरा, गुलाब, निशिगंधा, शेवंती, हेलेनियम, कॅल्शियम ऑर्किड अशा 100हून अधिक प्रकारची फुले या प्रदर्शनात पाहायला मिळत आहेत.
स्मिता दोशी, SANGLI रोज सोसायटी मराठा समाज संस्थेच्या संयुक्त विद्यमानाने 47वे गुलाब पुष्प प्रदर्शन आहे. SANGLI रोज सोसायटी मराठा समाज यांच्या संयुक्त विद्यमाने शनिवार दिनांक 13 व रविवार 14 सप्टेंबर 2025 गुलाब पुष्परचना, गुलाब पुष्प प्रदर्शन गेल्या संस्थेने 47 वर्ष, हे 47वे वर्ष आहे. गुलाब पुष्प प्रदर्शनामध्ये king of the show, prince of the show, queen of the show, princess of the show आणि जनरल चॅम्पियनशिप तसेच पुष्परचना सर्वांसाठी फ्लोरिस्टसाठी स्पर्धा व स्पर्धांचे खास वैशिष्ट्य म्हणजे मूक बधीर मतिमंद मुलांसाठी स्वतंत्र विभाग, त्यांच्या कलागुणांना वाव मिळावा हा उद्देश आहे. गुलाब पुष्प प्रदर्शनाचे उद्घाटन श्री समित कदम, अध्यक्ष, जनसुराज्य युवा शक्ती महाराष्ट्र यांच्या हस्ते संपन्न झाला. पुष्परचना स्पर्धांच्या बक्षीस वितरण समारंभ जिल्हाधिकारी श्री अशोक काकडे यांच्या शुभ हस्ते रविवारी दिनांक 14 सप्टेंबर रोजी सायंकाळी 5:30 वाजता होणार आहे. त्या सदर प्रदर्शन यशस्वी होण्यामागे मराठा समाजाचे अध्यक्ष मोहन पाटील व कार्यकारी मंडळ यांचे मोलाचे सहकार्य लाभले.
Bureau report, SBN Marathi, Sangli.